नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, तुम्ही कधी जैन धर्मातील दीक्षेचे व्हिडिओ पाहिले आहेत का? समारंभ इतका भव्य असतो की तो पाहून लग्न सोहळ्याची आठवण येते. नवरी नवरदेवप्रमाणे चमकदार पोशाख, दागिन्यांची मढलेले शरीर, हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेले कुटुंबीय आणि अनुयायी. पण या समारंभाचा शेवट मात्र अगदी वेगळाच असतो. थोड्याच वेळात ही व्यक्ती सर्व दागिने, सुंदर वस्त्र आणि केसांचा त्याग करते. साध्या पांढऱ्या वस्त्रामध्ये ती जैन साधू म्हणून नव्या आयुष्याची सुरुवात करते. संपत्ती, ऐश्वर, सुख याचा त्याग करून एखादी व्यक्ती असं कठीण जीवन का स्वीकारते, हा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल. दीक्षा म्हणजे काय ते एकदा आपण समजून घेऊया. जैन धर्मात दीक्षा म्हणजे सांसारिक जीवनाचा पूर्णपणे त्याग करून आध्यात्मिक मार्गावर जाणं. पण ही प्रक्रिया इतकी सोपी नसते. कोणीही अचानक साधू बनू शकत नाही. या प्रवासाची सुरुवात होते जैन गुरूंना भेटण्यापासून. साधू बनण्याची इच्छा असलेली व्यक्ती गुरूंना विनंती करते, पण लगेच परवानगी मिळत नाही. आधी ती व्यक्ती साधक म्हणून राहते, साधना करते, कठोर नियम पाळते आणि गुरूंनी समाधान व्यक्त केल्यावरच पुढच्या टप्प्यावर जाते. हा काळ अठ्ठावीस ते बेचाळीस दिवसांचा असतो. यानंतर तिच्या कुटुंबाची परवानगी घेतली जाते आणि मग सुरू होतो दीक्षेचा मोठा समारंभ. दीक्षा समारंभाचा सोहळा हा दिवस अगदी खास असतो. दीक्षार्थी नवरी नवरदेवप्रमाणे तयार होतो, दागदागिने घालतो, सुंदर पोशाख परिधान करतो. हे त्याच्या सांसारिक जीवनातील शेवटचे क्षण असतात. त्या दिवशी तो शेवटचं आपल्या कुटुंबियांना भेटत असतो, त्यांना स्पर्श तो करू शकतो. मग सुरू होते खरी दीक्षा. सर्व दागिने ऐवज काढून टाकले जातात, डोक्यावरचे केस उपटून टाकले जातात, झगमगती वस्त्र उतरवून साधे पांढरे कपडे परिधान केले जातात आणि दीक्षार्थी आता जैन साधू किंवा साध्वी बनते. पण एवढ्यावरच संपत नाही जैन साधूंचे कठोर जीवन. साधू बनल्यानंतर त्यांचे जीवन खूप कष्टदायी असते. आपल्या रोजच्या जीवनात सहज मिळणाऱ्या गोष्टी त्यांना करता येत नाही. ते आंघोळ करत नाही, फक्त ओल्या कपड्याने शरीर पुसतात. डोक्यावरील केस कधी कापत नाहीत, ते हाताने उपटतात. ते घर, संपत्ती, पैसे कशाचाही मालक नसतात. संपूर्ण आयुष्य ते पायी चालतात. कुठेही गाडी वाहनाचा ते वापर करत नाही. जैन मुनींची अन्न आणि जीवनशैली. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल हे साधू मग जेवतात कसे? हे स्वतः जेवण बनवत नाही, भिक्षा मागून जे मिळेल तेवढंच खातात. संध्याकाळ नंतर पाणीही घेत नाही आणि हो, ते कुठल्याही एका कुटुंबावर अवलंबून राहत नाही. जैन धर्मामध्ये दीक्षेचे प्रमाण वाढतंय का? गेल्या काही वर्षात दीक्षा घेणाऱ्यांची संख्या वाढते. विशेषतः तरुण मुलं आणि लहान वयातील मुलं देखील दीक्षा घेताना आपल्याला दिसत आहेत. यावर अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. एवढ्या लहान वयात कुणीही इतका मोठा निर्णय स्वतः कसा घेऊ शकतो? त्यावर कुटुंबाचा किंवा समाजाचा दबाव असतो का, की खरंच त्यांना या साध्या आणि शिस्तबद्ध जीवनाचा मोह होतो?
जैन समाज हा सर्वात श्रीमंत समाजापैकी एक समाज आहे. मग एवढ्या श्रीमंतीत वाढलेले लोक हे कठीण जीवन का स्वीकारतात हे कोडं आहेच. शेवटी दीक्षा घेणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक निर्णय असतो. कोणी ऐहिक सुखांमध्ये समाधान मानतं तर कोणी त्यागात आनंद शोधत असतं. तुमच्या मते जैन साधूंचा हा जीवन प्रवास कसा आहे, योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत जरूर कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.